सर्वांनी उभं राहून त्यांचं स्वागत करायचं आहे. बौद्धजन पंचायत समितीचे सभापती माननीय आनंदराज आंबेडकर साहेब आणि त्यांच्या सुपत्नी मनीषाताई यांचं स्वागत झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. साहेबांना मी विनंती करते की त्यांनी तथागत भगवान बुद्ध बौद्धजन पंचायत समितीचे कार्याध्यक्ष माननीय भगत साहेब यांना विनंती करते की त्यांनी मेणबत्ती आपल्या मध्यवर्ती महिला मंडळाच्या
तू सांगत नाही का त्यांना हा फोटो लावत जाऊ नका म्हणून?
उपसभापती माननीय विनोद.
नमामि धम्मं नमामि.
यांचं या बहुजन पंचायत समितीचे अभिनंदन करतो आणि साहेबांना विनंती करेन की आपण त्यांचा शा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. भगवान साळवी, सम्यक कोकण कला मंच अध्यक्ष, माझ्या या बहुजन पंचायत समितीला सारखी मदत करणारे भगवान साळवी साहेब यांना विनंती करतो की आपला सत्कार भगवान साळवी साहेब यांचा, यांना महाराष्ट्र शासनाचा समाज पुरस्कार मिळालेला आहे. मी साहेबांना विनंती करतो, साहेबांना आमच्या मनीषाताईंना दोघांना विनंती करतो की आपण भगवान साळवी यांचा सत्कार करायचा आहे. साहेब, समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे. बहुजन पंचायत समितीच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साहेबांच्या हस्ते आपलं इथे स्वागत होत आहे. आपलं साहेबांच्या वतीनं सुद्धा तुम्हाला शुभेच्छा, साहेबांच्या वतीनं, कुटुंबाच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा. आपण सदैव या कुटुंबाच्या मागे आपण आहात, राजगृहाबरोबर आपण आहात. खरोखर आपल्याला पुढील आयुष्यासाठी खरोखर मला वाटतं तुम्ही.
क्रांतिकारी सर्वांना जय भीम. मी भगवान साळवी, दक्षिण जिल्हा प्रमुख. मित्रांनो, मला समाजभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार जाहीर झाला आहे. हे जाहीर झालेल्या निमित्त मी राजगृहाचे आभार मानतो. तर राजगृहाबरोबर काम करत असताना मी अनेक पंचवीस वर्षे ही सेवा केली, परंतु ही सेवा करताना मला जो आज आदर्श हा समाजभूषण पुरस्कार मिळाला आहे, पंचायत समिती असेल, एज्युकेशन पीपल्स सोसायटीचे चेअरमन असतील आणि हिंदू मिलचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब यांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांमुळं आज हे सर्व प्राप्त झालंय. तर मी सर्वांना विनंती करतोय, हे काम केल्यानंतर ह्याची पोचपावती राजगृह देतो, हे तुम्ही ज्ञात धरा. हे भगवान साहेब सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.